तळेगाव दशासरजवळ दोन किलोमीटर अंतरावर मंगळवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास येथील अर्जुननगर लोया यांच्या वाडीजवळ देवगावकडे जाणाऱ्या टँकरला पिकअप वाहनाने मागून जोरदार धडक दिली. पिकअपमधील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. मंगळवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास टाटा पिकअप क्रमांक एम एच बत्तीस ए जे तीन चार सात आठ तळेगावहून देवगावच्या दिशेने जात असताना समोर असलेल्या टँकरला पिकअप वाहनाने जबर धडक दिली. यामध्ये चालकसोबत तीन जण बसले होते. समोर असलेल्या टँकरचे अचानक ब्रेक लागल्याने मागून येणारे पिकअप वाहन पाठीमागून धडकले. यात पिकअप वाहनमध्ये समोर बसलेले चालक व तीन जण यांच्यासोबत चौघांचा मोठा अपघात झाला. टाटा पिकअपमध्ये प्रवास करणाऱ्या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झालेत. जखमींना प्रथम धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालय येथे एकशे आठनी उपचारासाठी, नंतर यवतमाळ येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. मृतांची ओळख पटली असून यामध्ये राहुल रामदास मांढरे वयवर्ष सव्वीस, विजय विठ्ठल मांढरे वयवर्ष बत्तीस हे दोघे मयत झाले असून दिलीप सोनबाजी नाणे वयवर्ष सदोतीस वरील एक ते तीन राहणार भोपापुरी वाणी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा, किशोर रामचंद्र नेहारे वयवर्ष तेहतीस राहणार लोणी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा असून हे सर्वजण वर्धा जिल्ह्यातील देवळी परिसरातील रहिवासी असल्याचे सांगण्यात येत आहे. वाहनावर लिहिलेल्या मोबाईल क्रमांकावरून त्याच्या कुटुंबियांना कळविण्यात आले आहे. घटनास्थळी सदानंद देश भरतार, कुंदन राठोड, महामार्ग पोलीस पथकाचे ताताड यांच्यासह रमेश दाते, तळेगाव पोलीस पथकाचे विनोद राठोड उपस्थित होते. पोलीस पथकातील रमेश दाते, विनोद राठोड, चालक संजय राऊत यांनी गावातील तरुणांच्या मदतीने जखमींना बाहेर काढले व एकशे आठचे डॉक्टर मोहम्मद अस्लम यांच्यासह त्यांना प्रथम धामणगाव ग्रामीण रुग्णालय येथे रवाना करण्यात आले. दोन्ही जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.